त्या आनेरावला कमिशनरने आणि मोठे सरांनी सस्पेंड करायला पाहिजे आणि सस्पेंड नाही केला तर उद्या अकरा वाजता आम्ही येतोय. उद्या काय आमच्या हातून होईल हे मला माहिती नाही. जशी खोपडी चालेल तसं काम करणार. उद्या त्यांनी मोठेने त्याला घरी पाठवलंच पाहिजे.
तर किती लोकांची एक समिती कमिटी त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात?
आता उद्या समिती कमिटी नाही, उद्या शिवसैनिक, उद्या शिवसैनिक येणार आहेत.
बर.
मी पोलीस स्टेशनला पत्र आजच पाठवतोय.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण विलेपार्ले विभागात आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहिलं होतं की एक JAIN MANDIR जे आहे पार्श्वनाथ जैन मंदिर, त्याला तोडण्यात आलं होतं महानगरपालिकेच्या वतीनं आणि या ठिकाणी खूप मोठा उद्रेक झाला होता. आणि अशाच पद्धतीने काल त्याच्या निमित्ताने जैन समाजाने फार मोठ्या प्रमाणात महानगरपालिका के पूर्व विभागावर मोर्चा नेला आणि त्यानंतर कुठेतरी एक काहीतरी चित्र वेगळं दिसतंय आणि या ठिकाणी आता महानगरपालिकेला आदेश दिले गेले की या ठिकाणी त्यांची ही जागा आहे ती अत्यंत व्यवस्थित पद्धतीने स्वच्छ करून द्या. अशा पद्धतीने ही जागा या ठिकाणी स्वच्छ करून त्या ठिकाणचं जे रॅबिट होतं तोडलेलं ते बाहेर टाकण्यात आलंय आणि आता या ठिकाणी त्यांना पूजा करण्याची परवानगी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मंदिर पुन्हा स्थापित होतंय. या ठिकाणी लोक पूजा करतायत, भक्ती करतायत आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी एक न्याय मिळालेला आहे. अशा पद्धतीने जैन धर्मियांना एक आनंद होतोय की ज्या पद्धतीने पूजा गेली अनेक वर्ष या ठिकाणी होत होती ती पूजा आता पुन्हा होईल आणि अशा पद्धतीने आता जो अन्याय त्यांच्यावर झाला होता त्यात कुठेतरी न्याय मिळताना आपल्याला दिसतोय. आणि आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्यासोबत माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत त्यांचा खूप मोठा वाटा आहे यामध्ये. त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात अं, या विषयाला धरलं होतं आणि लोकांना एकत्र करून या ठिकाणी एक मोठा मोर्चा, ज्या ठिकाणी तीन ते चार हजार लोक होती, अशा पद्धतीने हा मोर्चा नेण्यात आला आणि कुठेतरी आता न्याय मिळताना दिसतोय आणि अशा पद्धतीने मंदिर पुन्हा या ठिकाणी स्थापित होणार आणि हे मंदिर पुन्हा होईल अशा पद्धतीने या ठिकाणी चित्र दिसते. आपण त्यांच्या काही लोक आहेत त्यांच्याशी बोलूया. अं, नमस्कार. तर आपण आज या पार्ल्याच्या ज्या ठिकाणी जैन मंदिर तोडण्यात आलं होतं त्या ठिकाणी आहोत आणि आज आनंद होतोय सगळ्यांना की ज्या पद्धतीने या ठिकाणी परवानगी मिळाली पूजेची आणि महानगरपालिकेला कुठेतरी माघार घ्यावी लागली आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या पद्धतीने जी कारवाई त्यांना करायला नको होती ती कारवाई त्यांनी केली होती आणि त्यानंतर त्यांना जे पनिशमेंट होतं त्या पद्धतीने या ठिकाणी जे वॉर्ड ऑफिसर आहे त्यांच्या आता या ठिकाणी होऊन बदली करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सुभाष सावंत साहेब आणि सगळी या ठिकाणची टीम आहे ज्या मंदिराची देखभाल करतात. अं, अंकल, क्या कहोगे, जिस तरह से इस मंदिर को कभी तोड़ा जाएगा ये सबने भी सोचा नहीं होगा आप लोगों ने, लेकिन अचानक से ये विषय जो हुआ ये आपके लिए बहुत वेदनादायक था, लेकिन कहीं पर न्याय मिला है आपको कल के आंदोलन के बाद?
सब समाज पूरा ज्वाइंट हुआ है, जैन समाज पूरा सकल जैन समाज ऑल ओवर इंडिया से साथ में आया हुआ है और उनकी मांग थी ये जो जो ऑफिसर था जिसने ये कार्यवाही की थी उसको निलंबित किया जाए। गवर्नमेंट ने मनपा ने हमारी मान्यता मानी और उन्होंने उनका हटा दिया है। हमें दूसरी मांग था हमारा ये मंदिर की यहाँ में देव पूजा की जाए, मलबा हटाया जाए। उन्होंने मलबा हटा दिया, हमें देव पूजा करने की परमिशन दे दी। हमारे महाराज साहब आए थे सवेरे, उन्होंने यहाँ पूजा कर किया, प्रतिष्ठा किया मूर्ति की, जगह की मूर्ति की प्रतिष्ठा की। अब हम कल शेड की परमिशन मांगेंगे, वो हमको शेड की परमिशन देंगे, हम शेड बांधेंगे मानसून शेड के हिसाब से और यहाँ पे मान के फिर हम गवर्नमेंट से परमिशन मांगेंगे कि ये जगह टॉलरेटेड स्ट्रक्चर था, नाइनटीन सिक्सटी वन सिक्सटी टू पहले का था, इस पे कार्रवाई नहीं होनी चाहिए थी। जो बिल्डर ने इसका प्रपोज आरजी रखा था वो आरजी नहीं दे सका, इसलिए सोसाइटी वाले पड़े थे कि हमें आरजी चाहिए। लेकिन सोसाइटी वाले के जितने इलीगल काम है उस पर कोई मनपा एक्शन नहीं लेती थी। जो जो बिल्डर ने उनको लिख के दिया था सोसाइटी वाले इलीगल काम इतने किए, उस पर कोई एक्शन नहीं। कोर्ट ने ऑर्डर दिया था, कोर्ट का आदेश था, उस पर कोई एक्शन नहीं और हमारे पर एक्शन सीधी। क्यों ऐसा किया गया है? कौन से कौन सी सुपारी ली थी बी एम सी वाले ने, क्या किया था, कौन ऑफिसर था इसके पीछे? और जो ऑफिसर ने यहाँ काम किया है वो पूरा मकान हमारे मलबा ने तोड़ा है, हमारे मंदिर की मूर्तियां टूटी है, भगवान की मूर्तियां खंडित की गई है, हमारी जो आगम थे, जैन आगम थे, वो निकालने नहीं दी है, मूर्तियां नहीं निकालने दी। इतना कौन सा घाई था कि हमें पंद्रह मिनट में तोड़ना है? हमें कोई बाहर सामान नहीं लेने दिया, हमारा हमारे कबाट, हमारे पूजा के सामान सब अंदर खंडित, सब सब खराब हुए। हम मनपा से मांगेंगे कि हमें ये भरपाई करके दीजिए पूरी।
चलो, इस बात की हम बोलने की कोशिश करेंगे क्योंकि आपको न्याय मिला ऐसा लगता है। जो हिसाब से कल जो आंदोलन हुआ आप लोगों का और इसमें जो इतनी बड़ी संख्या में लोग थे, क्या इतना विश्वास था इतने लोग अपने साथ आएंगे?
पच्चीस हजार के ऊपर लोग आए थे, वहां हमें इतना अच्छा लगा कि समाज ने सपोर्ट दिया है।
सबने सबने.
आपल्यासोबत बंडी साहेब आहेत. बंडी साहेब, काय आपण सांगाल, ज्या पद्धतीने आपण बघितलं होतं की आपल्या परवा चेहऱ्यावर बघितलं होतं, खूप वेदना होत्या, दुःख होतं, पण आज कसं वाटतंय?
ए- एवढी शांती आहे की आम्हाला पूजा पाठच्या हे करायला सर्वात परमिशन मिळाला.
परमिशन मिळाली.
पण त्या दिवशी त्या लोकांनी आम्हाला धोतीमध्येच बाहेर काढला, आमचे कपडे पण नेसून दिले नाही. असं नाही करायला पाहिजे.
कपड़े पर निकालने नहीं दिए उनके, अंदर कपड़े भी खराब हो गए पूरे सारे, सब सब कपड़े अंदर गए उनके।
कपड़े नहीं निकालने, कपड़े हमारे धोती में हम बाहर आए. हाँ, सब ऐसा नहीं हो सकता.
ऐसा तो नहीं हो सकता है कि कपड़े भी नहीं निकालने देते।
हाँ, जो.
ये क्या घाई थी इनकी इतने पास में, कुछ सामान नहीं, शिफ्ट नहीं, कुछ नहीं। ये गलत था। जो भी कार्यवाही यहाँ पे डी ओ था उसकी गलती है। इतना इतना उसको सहन करना चाहिए था कि आधा घंटा एक घंटा रुके सब सामान निकाले हुए।
अं, सावंत साहेब, खरं बघायला गेलं तर आप चॅनलच्या माध्यमातून मी नक्की सांगेन की सुभाष सावंत साहेब ज्या दिवसापासून हे मंदिर तुटलं त्या दिवसापासून इथे ठिय्या मांडून बसले होते आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांनी हा विषय उचलून धरला होता आणि काल महानगरपालिकेत सुद्धा ते स्वतः होते. साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा सांगितलं की धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि हा तुमचा विचार नेहमी आणि गेले अनेक वर्ष आम्ही राजकीय पक्षातून बघतोय की तुम्ही जो न्याय देण्यासाठी प्रयत्न करता हा खूप कडक असून त्यामध्ये याच वेळा यश मिळताना दिसतंय.
माझ्या आयुष्यातली ही फार मोठी घटना आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे की हिंदूंचं जिथे जिथे रक्षण करता येईल, हिंदू संस्कृती आणि आपली असणारी जैन संस्कृती या देशामध्ये असणारे सगळे यांचं कधीही खच्चीकरण होता नये, हा शब्द आजही आठवतो. मी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी शिंदे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे पी ए रामभाऊ रेपाळे यांना त्वरित फोन केला. त्यांनी सांगितलं आपला पूर्ण सपोर्ट असा सांगा आणि आम्ही तसे बॅनर टाकले. माझे मित्र मिलिंद शिंदे हे मिलिंद प्रधान हे या समाजाशी थोडे जुळलेलेच आहेत, ते अर्धे जैन जैनच आहेत, ते जेवण बिवण अगदी त्यांच्या पद्धतीने करतात. तो जो आज ज्यावेळेला आक्रमक झाला ना त्यावेळेला माझ्या मनातला सुद्धा हिंदू जागा झाला. आणि आज मी तुम्हाला सांगतो, ज्या ह्या रामकृष्ण हॉटेलने हे कृत्य केलेलं आहे, तालिबानी कृत्य याला म्हणणार, मी या महानगरपालिकेची कारवाई म्हणणार नाही, तालिबानी कृत्य. आणि उद्या डीएमसी ला जो डीएमसी आहे मोठे, तो नुसता खुर्चीवर बसून चालणार नाही, त्यांनी इथे विजिट करायला पाहिजे होती. एवढा मोठं प्रकरण झालं, त्यांनी अजून विजिट नाही केले ना त्या ट्रस्टीला फोन केलाय. तर उद्या अकरा वाजता जाऊन त्यांनाही जा विचारणार. आणि जे जे लोक तोडायला होते ना त्या सगळ्यांना सस्पेंड करायलाच पाहिजे, तरच आमचा राग शांत होणार. नाहीतर मी सुभाष कांता सावंत आहे, मला राडा करायला वेळ लागणार नाही. त्या महानगरपालिकेमध्ये एका पण ऑफिसरला घुसायला देणार नाही.
तर ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की काल अ, आप- अ, यांना खरं म्हणजे सस्पेंड केलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने वॉर्ड ऑफिसर ऑफिसर यांची बदली केली गेली, तर कायद्यानुसार ज्या पद्धतीने त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, ज्या पद्धतीने एक मॉब येतो एखादा समाजाचा आणि त्यानंतर जो उद्रेक होतो त्याला जबाबदार अधिकारी असतो, मग त्यामुळे त्याला सस्पेंड केलं पाहिजे न की त्याची बदली झाली पाहिजे.
बरोबर साहेब, कालचा दिवस हा चमत्कारिक दिवस होता. चमत्कारिक म्हणजे आजच्या तारखेला ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं चुकीचं कारवाई होणार त्या त्यावेळेला हा मॉब रस्त्यावर येणार. आणि काल मॉब आणला, ह्या बिचारा सगळ्या ट्रस्टी आहेत त्यांच्यामुळे शांतीत राहिला. यांनी नुसतं छू केलं असतं ना तर वॉर्ड ऑफिसरचे त्या ठिकाणी जे पदाधिकारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांचे कपडे सुद्धा जागेवर राहिले. एवढा अग्रेसिव्ह माप होता. पण देवाच्या कृपाने ते काल काय घडलं नाही. त्यांना सुबुद्धी सुटली. आज त्यांनी स्वतःहून नाही केलेलं आहे साफसफाईचं, त्यांना वरून दट्ट्या मिळालेला आहे.
बरोबर.
त्यांना शिंदे साहेबांचा दट्ट्या मिळाला आहे, त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा दत्ता मिळाला आहे, त्यांना अजित पवार यांचा दत्ता मिळाला आहे. त्यामुळे हे सगळं घडतंय. आणि आता आम्ही इथे थांबणार नाही जोपर्यंत ह्याचं घुसून या रामकृष्णाचा सत्यानाश करत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही.
बरं सावंत साहेब, आता ज्या पद्धतीने आता ह्या पद्धतीने परिस्थिती आहे मंदिराची, येणारा पावसाळा अगदी जवळ आहे, कशा पद्धतीने हे लवकरात लवकर तुम्हाला काम करता येईल?
होणार होणार, मंदिर हो जाएगा, कोई टेंशन नहीं. हम चाहे तो अभी चालू कर सकते हैं, लेकिन हे शांतता प्रिय लोक आहेत. ते म्हणतात नाही साहेब, आपण कायद्याने जाऊ आणि कायद्याने न्याय मिळवू. मी त्यांच्याशी सहमत आहे, कारण जो समाज आज शांततेने काम करतो त्याला अग्रेसिव्ह करण्यात काय अर्थ नाही. आणि कोर्ट उद्या सोमवारी किंवा मंगळवारी निर्णय देणार की जे जे अधिकाऱ्यांनी हे केलं ना, पहिली त्यांना घरी बसवा, पहिली त्यांना घरी बसवा, मग मंदिराचा जो प्रश्न आहे आम्ही उद्घाटन होईपर्यंत मंदिराचं, कदाचित उद्या शिंदे साहेब येतील. मी आता रामभाऊंशी बोललो, ते म्हणाले मी एक दहा दहा पंधरा मिनिटात मला कळवतात. मी म्हटलं आम्हाला कळवा, आम्हाला कशी तयारी करायची.
करायची.
आणि शिंदे साहेबांचा तसा फोन आला, मुनी मुनीजी कोण ते होते, निमेश महाराज, आणि त्यांना सांगितलं की पूर्ण शिवसेना तुमच्या पाठीशी.
मुनी निमेश मुनी
ज्या पद्धतीने परवा आपण सांगितलं होतं की मोर्चा उद्या सकाळी साडेनऊ वाजता नेणार, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं होतं आणि तो मोर्चा खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या मॉब मध्ये
प्रचंड प्रचंड.
प्रश्न
तुम्ही घेऊन महानगरपालिकेवर गेला.
आता सांगायचं तर सगळ्यांना पहिलं की जय जिनेंद्र सगळ्यांना, हा आमचा नमस्कार सगळ्या जैन बांधवांना, जैन हिंदू बांधवांना हा मेसेज आहे की तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिलीत आम्हाला आणि महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून जी लोक आली त्याच्यामुळे हे सक्सेस मिळालंच आहे. सक्सेसचा प्रश्नच नाही. आमच्या मंदिरावरती जेव्हा घाला घातला तर तो विषय मोठाच होता. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या हिशोबाने ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्य केलंय, it was completely wrong. आता ते कोण खोटं कोण खरं करण्यापेक्षा आम्हाला आमचं मंदिर बांधायची परमिशन न्यायालयाने द्यावी आणि आम्ही पुढे जाऊ.
भगवानची मूर्ती तोडली, खंडित केली आहे. भगवानची मूर्ती काल डेब्री काढली त्या लोकांनी, त्याच्यात भगवानची मूर्ती तुटलेली भेटली. हे एक नाही व्हायला पाहिजे.
त्यामुळे दंडही
हे एवढा एवढा नाही दंड
हा दंड तात्पुरता आहे.
नाही, दंड नाही भेटलाय, दंड दंड नाही भेटलाय.
हे हा.
सतीश आनेराव जे ऑफिसर होते त्यांनी इथे जे का- कृत्य केलंय, आमचे उपनिषद, आमचे ग्रंथ, आमचे आगम सगळं आत सगळं जिनवाणी माता, जिनवाणी माता, जिनवाणी माता, जिनवाणी माता निकालने को नहीं दिया.
तालिबानी तालिबानी कृत्य.
मतलब हम हम कोई आतंकवादी थे?
तालिबानी कृत्य.
Are we terrorist? Are we terrorist? That they are not allowed to take out the our utensil, jewellery jewellery also inside.
तालिबानी
का काय एवढं घाई कुठली होती? कोणाच्या आदेशा, कोणाच्या पाठिंबा म्हणून तुम्ही करत होते सगळं काम?
त्या आनेरावला कमिशनरने आणि मोठे सरांनी सस्पेंड करायला पाहिजे आणि सस्पेंड नाही केलं तर उद्या अकरा वाजता आम्ही येतोय. उद्या काय आमच्या हातून होईल हे मला माहिती नाही. जशी खोपडी चालेल तसं काम करणार. उद्या त्यांनी मोठेने त्याला घरी पाठवलंच पाहिजे, कारण तो चार पंधरा दिवसापूर्वी अधिकारी आला, त्याची जबाबदारी आहे. पण ज्यांनी मिसगाईड केलं, ज्यांनी या यांच्याबरोबर सुपारी घेतली, मी सांगेन सुपारी घेतली, होय सुपारी घेतली, त्या बारमध्ये बसून दारू पियाले, जेवलात आणि हे सगळं केल्यानंतरच अतुल भाऊ हे कृत्य झालेलं आहे. हे कृत्य साधं सोपं नाही. अख्ख्या जगामध्ये ह्याची अं, निंदा होते आहे.
बरं स- सावंत साहेब, उद्या तुम्ही म्हणताय की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटणार आहात, तर किती लोकांची एक समिती, कमिटी त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात?
आता उद्या समिती कमिटी नाही, उद्या शिवसैनिक.
बर.
उद्या शिवसैनिक येणार आहेत. मी पोलीस स्टेशनला पत्र आजच पाठवतोय की आम्हाला तो आनेराव सस्पेंड झालेला पाहिजे.
आणि जे पोलीस ऑफिसरनी आमची माताजी, लेडीज लोग उनको पहने हुए कपड़े में लेने का चेंज नहीं कर, धक्का मार के निकाला है. कैसे ये जो पोलीस ऑफिसर सोनावणे है, यांना आपण सस्पेंड करायला
नाही, आणि थ्री थ्री स्टार वाले चार ऑफिसर पाठवता कुठे तोडायला तुम्ही?
हा, ते मंदिर तोडायला.
त्या मंदिर तोडायला थ्री
आणि तेही ते अनऑफिशियल टायमिंगला आले. बेसिकली जे आले ते नऊ वाजता इकडे, आठ वाजता इकडे येऊन उभे होते.
चार ऑफिसर.
ते आठ वाजता तुमचा ऑफिशियल टायमिंग नसतो. बीएमसीचा ऑफिशियल टायमिंग अकरा वाजता स्टार्ट होतो. तर तुम्ही नऊ वाजता इकडे येऊन मंदिर तोडायला स्टार्ट करता, जेव्हा पूजा वगैरे चालू आहे इकडे सगळीकडे, आणि धक्के मारून तुम्ही लोकांना बाहेर काढतात आणि हा, तालिबान सुद्धा नाही करणार तसं.
तालिबान सुद्धा नाही करणार.
आणि ते सगळे ग्रंथ वगैरे तुम्ही बाहेर फेकून दिले तसे रोडवरती.
जे पोलीस इन्स्पेक्टरनी ज्या पोलीस इन्स्पेक्टरनी हे सगळं कृत्य केलं आहे, जसं त्या लोकांनी कोणाला आत यायला नाही दिलंय की सामान काढायला नाही दिलंय, तुम्ही बाहेर थांबा, उचलून बाहेर काढलेला आहे, लेडीजांना खिचून बाहेर काढलेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय काय काम केलं.
आमची वेदीला हात लावू नका, पराई लावून वेदी तोडली आहे.
हम्म.
दो दिन नहीं रुक सकते थे कोर्ट के अंदर, ऐसी क्या अर्जेंसी थी? चारों तरफ.
दो दिन
दो दिन नहीं, हम तो दो घंटे की बात कर रहे
नहीं, दो घंटे भी क्यों? हमको भिखारी हैं जो इनसे भीख मांगे? दो दिन कोर्ट सुन लेती. ऐसा कोई रास्ते में ऐसा नहीं आ रहा था जिससे कोई एक्सीडेंट हो जाए. हमारे भगवान जो हैं अ, अभी टेंट में है, मतलब ये तो गलत बात है ना.
है ना? और किसी ने माफी नहीं मांगी अभी तक, किसी ने कोई माफी नहीं मांगी. मुख्यमंत्री को माफी मांगनी चाहिए थी इस कृत्य के लिए पूरे जैन समाज से. जो अधिकारी अति उत्साह में जिन्होंने ये कृत्य किया है, उन सबको सस्पेंड ही नहीं, निलंबित होना चाहिए, बिल्कुल एक तरह से निकालना चाहिए, निष्कासन करना चाहिए.
तर या ठिकाणी मंदिराची स्थापना एकदा पुन्हा होताना आपण बघतो आहोत आणि मी इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmiमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jain Jai Maharaj.